महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
एक breking news आपल्या समोर येते आहे. चोरांचा थरार, ग्रामस्थांचा पाठलाग, एक चोर ताब्यात, दोन फरार. karjat तालुक्यातील गुंडगे परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घालण्याचा प्रयत्न केला आहे. बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी रात्री 11च्या सुमारास गुड शेफर्ड शाळेजवळील एका अज्ञात चोरट्यांनी घरात चोरटे घुसल्याचे लक्षात येताच स्थानिक ग्रामस्थांनी सतर्कता दाखवत त्यांचा पाठलाग सुरू केला. चोरटे गुंडगे डम्पिंग रस्त्याने खोपोलीकडे रिक्षाने पळून जात होते. ग्रामस्थांनी दुचाकीवरून पाठलाग करत वरणे परिसरापर्यंत त्यांचा पाठलाग केला. मात्र वरणेजवळ रस्ता बंद असल्याचे लक्षात न आल्याने चोरट्यांनी रिक्षा पलटी झाली आणि त्यानंतर तिघे चोर अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. या दरम्यान चोरट्यांनी धारदार शस्त्राने ग्रामस्थांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थांनी दगडफेक करत त्यांचा प्रतिकार केला, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. रात्रीतून गुंडगे, नांगुर्ले, तिघर, वरणे येथील ग्रामस्थांनी शोधमोहीम सुरू केली. या शोधमोहिमेदरम्यान राजी फार्म हाऊसजवळ एका चोरट्याला लपलेलं आढळून आलं आणि स्थानिकांनी तात्काळ karjat police स्टेशनला माहिती दिली. police हवालदार केशव नागरगोजे, police हवालदार लोहकरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन संबंधित चोराला ताब्यात घेतले. त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून उर्वरित दोन चोरटे अद्याप फरार आहेत. दरम्यान चोरट्यांच्या पलटी झालेल्या रिक्षामधून चेहरा झाकण्याचे मोठे मास्क, केमिकलयुक्त स्प्रे, पेन ड्राईव्ह, वेगवेगळ्या आकाराच्या कैच्या, छोट्या टॉर्च आणि चोरीसाठी वापरले जाणारे इतर साहित्य सापडले आहे. विशेष म्हणजे काही ग्रामस्थांच्या मते दोन रिक्षा घटनास्थळी होत्या, दुसरी रिक्षा विरुद्ध दिशेने पळून गेल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि police तपास सुरू असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
इथं आम्ही घरी येत होतो तर त्यांनी माझ्या मित्राला कट मारून, त्यांनी धक्का मारून ते झाडीत पाडले त्यांना. आम्ही त्यांना पकडायचा प्रयत्न केला तर आम्ही इथं पकडायला येचपर्यंत तर त्यांनी इथं त्यांना रस्ता माहीत नव्हता. रस्ता माहीत नव्हता नसल्या कारणाने त्यांनी यांची रिक्षा पलटी झाली. आम्ही त्यांच्या मागं गेलो तर तिघ जण ते इकडे या कल्पतरू साईडला पळून गेले आणि बाकीचे सगळे नागरिक जमा झाले तिथं.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.